देशभर लागू होऊ घातलेल्या नव्या 4 श्रम संहितांविरोधात कामगार संघटनांचा आवाज पुन्हा एकदा बुलंद झाला आहे. अमरावतीत संयुक्त कृती समितीच्या वतीने भव्य मोर्चा काढत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत सरकारच्या धोरणांविरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली. केंद्र सरकारकडून 1 एप्रिल 2026 पासून देशभर लागू करण्याच्या तयारीत असलेल्या नव्या श्रम संहितेविरोधात अमरावतीत कामगार संघटना आक्रमक झाल्या. कामगार कष्टकरी आणि कर्मचारी विरोधी असल्याचा आरोप करत संयुक्त कामगार कर्मचारी संघटना कृती समितीच्या वतीने देशव्यापी संपाला प्रतिसाद देण्यात आला. यावेळी इरविन चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय असा भव्य मोर्चा काढण्यात आला. हातात झेंडे, फलक आणि विविध मागण्यांचे फलक घेऊन कामगारांनी जोरदार घोषणाबाजी केली. कॉर्पोरेट धार्जिण्या 4 श्रम संहितांचा रद्दबात करा, महाराष्ट्र जन सुरक्षा कायदा मागे घ्या, कंत्राटीकरण बंद करा, 26,000 रुपये किमान वेतन आणि 10,000 रुपये पेन्शन लागू करा, अंगणवाडी, आशा, पोषण आहार योजना व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा द्या, अशा विविध मागण्यांसाठी आंदोलनकर्त्यांनी आवाज उठवला. यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात पंतप्रधानांच्या नावे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सादर करण्यात आले. या आंदोलनात आयटक, सीटू, राज्य सरकारी कर्मचारी संघटना, बँक कर्मचारी संघटना, किसान मोर्चा, किसान सभा, शेतमजूर युनियन, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, विमा कर्मचारी संघटना यांसह विविध संघटनांचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आपण अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा या संपामध्ये सहभागी झालेलो आहोत. मी किसान सभेच्या अमरावती जिल्हा कौन्सिलच्या वतीनं या संपाचं समर्थन करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. ज्याप्रमाणे कामगारांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी या जनविरोधी धोरणाच्या माध्यमातून एक मोठा हल्ला या देशामध्ये कामगार कर्मचारी क्षेत्रावर होत आहे. चार श्रमसंहितेच्या माध्यमातून कामगारांचे मूलभूत अधिकार, संविधानिक अधिकार हिसकावून घेण्याचं काम 2014 पासून मोदी सरकार या देशामध्ये करत आहे. पूर्वी असं घडलं नव्हतं. ज्याप्रमाणे या देशातला कामगार कर्मचारी संकटात आहे, त्याचप्रमाणे या देशातला शेतकरी, शेतमजूर सुद्धा संकटात आहे.